जय हिंद मित्रांनो. इलेक्टोरल बाँड आता करंटला खूप चर्चेत असणारा मुद्दा, त्याचबरोबर विषय आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक 10 महत्त्वाचे इलेक्ट्रल बॉन्डच्या बाबतीतील ज्या फॅक्ट्स आहेत आणि त्याचबरोबर या बॉन्डच्या माध्यमातून आता जे सुप्रीम कोर्टच्या माध्यमातून काय करण्यात आले, तर इलेक्ट्रल बॉन्ड जे आहे ते रद्द केलेले आहेत. सो त्याच्या थ्रू जे इलेक्शन कमिशनला स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून डेटा प्रोव्हाइड केला जात आहे आणि हा जो डेटा आहे याच्यामध्ये कोणी किती अमाऊंट जी आहे ती कोणत्या पक्षाला दिली याच्या बाबतीमध्ये माहिती कळत आहे. पण त्याच्या अगोदर थोडं इलेक्ट्रल बॉन्ड जो आहे तो काय होता आणि त्याच्या पाठीमागचं रिझन काय होतं याच्यावरती आपण प्रॉपरली डिस्कशन करू. एक 10 पॉईंट्स आहेत त्याच्या संदर्भातले. एक म्हणजे 2017मध्ये जे NDA government आहे, आत्ताचं जे NDA government आहे ना, त्यांच्या माध्यमातून 2017मध्ये इलेक्ट्रल बॉन्ड जो आहे ही संकल्पना जी होती जाहीर करण्यात आलेली होती. आणि याच्या माध्यमातून समजा एखाद्या पॉलिटिकल पार्टीला तुम्हाला जर डोनेशन द्यायचं असेल तर तुम्ही इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून देऊ शकता, असं काय करण्यात आलं होतं, एक प्रस्ताव मांडण्यात आला होता. आणि त्या बेसिसवरतीच जानेवारी 2018ला, 29 जानेवारी 2018ला इलेक्ट्रल बॉन्ड जो आहे तो कायदेशीर पद्धतीने काय करण्यात आला होता, तर लॉन्च करण्यात आला होता, त्याची सुरुवात करण्यात आली होती, जाहीर करण्यात आला होता. आता ज्या वेळेची सुरुवात झाली, आता सुरुवातीमध्ये मुद्दा हा होता की इलेक्ट्रल बॉन्ड जो आहे तो कशासाठी. एक म्हणजे जे पॉलिटिकल पार्टींना जे डोनेशन दिलं जात होतं याच्यामध्ये करप्शन मोठ्या प्रमाणामध्ये होत होतं, अशा प्रकारचा एक जाहीरनामा मी म्हणेल मांडण्यात आलं होता आणि त्या बेसिसवरतीच इलेक्ट्रल बॉन्ड जो होता तो इंट्रोड्यूस करण्यात आलेला होता. आता याच्यामध्ये 2018पासून इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून डोनेशन द्यायला सुरुवात केलेली होती. आता मुद्दा होता की इलेक्ट्रल बॉन्ड वर्क कसं करतं. एक म्हणजे इलेक्ट्रल बॉन्ड जो आहे तुम्हाला घ्यायचा असेल तर SBIच्या काही ठराविक ब्रँचेस ज्या होत्या ना, त्या ब्रँचमध्ये जाऊन आपण काय करू शकतो, इलेक्ट्रल बॉन्ड जो आहे तो खरेदी करू शकत होतो बघा. आता त्याची खरेदीची जी अमाऊंट असेल 1000 रुपयेपासून 1000, 10,000, 1 लाख, 10 लाख, 1 कोटीपर्यंत काय केले जाऊ शकतं, तर इलेक्ट्रॉन बॉन्ड जे आहेत ना ते खरेदी केले जाऊ शकत होते. बट मुद्दा हा होता की कोणी खरेदी केलेले आहेत, म्हणजे कोणी ते विकत घेतलेले आहेत आणि किती डोनेशन दिलेले आहे हे मात्र कळत नव्हतं, बाहेर ते डिस्क्लोज होत नव्हतं बघा. आता मुद्दा येतो की मग याच्या बाबतीमध्ये आत्ता जो SBIच्या थ्रू जो डेटा दिला जातोय मग तो डेटा कुठून दिला जातोय, तर सिम्पल आहे. SBIमधून ज्यावेळी एखादा व्यक्ती इलेक्ट्रल बॉन्ड किंवा एखादी कंपनी इलेक्ट्रल बॉन्ड घ्यायला जाईल त्यावेळी त्याचा प्रॉपरली नो your customer जो काही KYC जो तो KYC केला जात होता आणि त्याच्या माध्यमातूनच कोणत्या व्यक्तीने कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या कंपनीने कोणत्या पक्षाला किती डोनेशन दिलेलं आहे त्याची इन्फॉर्मेशन कळत आहे बघा. आजच्या घडीला जर आपण बघितलं तर म्हणजेच ही एक प्रोसेस जी होती, ही प्रोसेस जी होती थोडी गुप्त ठेवण्यात आलेली होती. SBIकडेच याच्या संदर्भातली माहिती होती. त्यामुळे सुप्रीम कोर्टच्या माध्यमातून प्रत्येक वेळा SBIला सांगितलं जात आहे की जी काही डिटेल इन्फॉर्मेशन जी आहेत ना ट्रान्सपरंट पद्धतीने प्रोव्हाइड करायला पाहिजे असं सांगण्यात आलं होतं. आता 10 मुद्द्यामध्ये पहिला 2017ला याची जाहीर करण्यात आला होता. 2018ला त्याचं प्रॉपरली कायद्याच्या स्वरूपामध्ये तो आला होता, म्हणजे त्याचा वापर करायला सुरुवात केलेली होती आणि त्याच्या थ्रू लोकांच्या माध्यमातून डोनेशन द्यायला सुरुवात केलेली होती बघा. राजकीय पक्षांना देणी, पक्ष जे आहेत ना त्यांना देणगी देण्याच्या दृष्टिकोनातून इलेक्ट्रल बॉन्ड जो तो चालू केला. तर एक प्रॉमिसरी नोट या दृष्टिकोनातून बघितलं जात होतं. समजा मला एखाद्या पक्षाला जर डोनेशन द्यायचं असेल, मी काय करेल, SBIमध्ये जाईल, तो इलेक्ट्रल बॉन्ड जो आहे तो खरेदी करेल, 1000 रुपयाचा करेल आणि त्याच्यानंतर जी अमाऊंट भरून तो सबमिट केल्यानंतर ती जी काय अमाऊंट असेल त्या पक्षाला, त्या पक्षाच्या अकाउंटला जात होती. बट ते कोणी केलेली आहे, कोणी दिलेली हे कळत नव्हतं. आता हे याच्या पाठीमागचं रिझन हेच होतं की याच्यामध्ये याच्या अगोदर जे डोनेशन देत होते ना, ते सरळ सरळ दिसत होतं आणि ज्या पॉलिटिकल पार्टीचं वर्चस्व असेल त्यांना डोनेशन दिलं जात होतं, जेणेकरून ती जी कंपनी असेल किंवा ती व्यक्ती जी आहे ती काय होईल तर व्यवस्थित राहील, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारच्या कायदेशीर ॲक्शन घेतली जाणार नाही आहे. ह्या गोष्टी टाळण्यासाठी हा इलेक्ट्रल बॉन्ड ॲक्च्युली लॉन्च केलेला होता आणि फक्त भारतीय लोकांच्या माध्यमातून, त्याचबरोबर भारतीय कंपन्यांच्या माध्यमातून याला डोनेशन दिलं जाऊ शकत होतं, असं पण इथं म्हणण्यात आलेलं आहे. आता हा जो इलेक्ट्रल बॉन्ड जो आहे तो खरेदी केल्यानंतर जास्तीत जास्त किती दिवस आपण ठेवू शकतो, तर 15 दिवस. 15 दिवसाच्या आत तो काय करायचा असतो तर जो काही इलेक्ट्रल बॉन्ड ज्याच्यासाठी घेतलेला आहे तो सबमिट करू शकतो, त्या त्या ज्या पक्षाला त्याची अमाऊंट जी होती ती जमा होत असते बघा. आता याचा कार्यकाळ आपण 15 दिवसाचा बघितला, पण जानेवारी असेल, एप्रिल, त्याच्यानंतर जुलै असेल आणि ऑक्टोबर या महिन्याच्या 1 ते 10 तारखेपर्यंतच इलेक्ट्रल बॉन्ड काय केलं जाऊ शकत होतं, खरेदी केले जाऊ शकत होते बघा. जर आपण आत्तापर्यंत बघितलं म्हणजे 2018 पासून 2023च्या एंडपर्यंत मी बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की खूप मोठ्या प्रमाणामध्ये डोनेशन जे आहेत ना ह्या इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून लोकांच्या थ्रू, त्याचबरोबर कंपन्यांच्या माध्यमातून काय करण्यात आलेलं आहे तर पक्षांच्यापर्यंत म्हणजे काही पॉलिटिकल पार्टीज जे आहेत ना त्यांना देण्यात आलेले आहेत. हळूहळू याच्या बाबतीमध्ये बघा डिटेल्स जे आहेत ना तुम्हाला न्यूजपेपरला पण दिसत आहेत. आज इकॉनॉमिक्स टाइम्सला त्याच्या संदर्भात माहिती आलेली आहे की सगळ्यात जास्त इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून जे डोनेशन जे आहे ना आत्तापर्यंत तरी जो आजचा जो सेकंड I think chapter जो रिलीज केला त्याच्यामध्ये 6,800 करोड प्लस जे आहे एवढे अमाऊंट BJP पक्षाला डोनेट करण्यात आले. त्याच्यानंतर काँग्रेस असेल, नंतर बिहारचे काही पक्ष असेल, JDU वगैरे आहेत, या पक्षांच्या बाबतीमध्ये काय करण्यात आलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे डोनेशन जे आहे ते डोनेशन देण्यात आलेले आहेत बघा. ऐन इलेक्शनच्या टायमिंगला सुप्रीम कोर्टच्या माध्यमातून हा डिसिजन घेतलेला आहे आणि सुप्रीम कोर्टनं SBIला सांगितलेलं आहे की या संदर्भातली संपूर्ण माहिती जी आहे ती इलेक्शन कमिशनला काय करायची आहे तर प्रोव्हाइड करायची आहे बघा. अजून भरपूर इन्फॉर्मेशन जे आहे ते कोणत्या कंपनीनं त्याचबरोबर कोणत्या पक्षानं किती अमाऊंट डोनेट केलेली होती याच्या संदर्भातल्या डिटेल इन्फॉर्मेशन जे आहेत ना आपल्यापर्यंत इथून पुढच्या कार्यकाळामध्ये डेफिनेटली भेटून जातील बघा. तर अशा प्रकारचे काय तर इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून जे डोनेशन देण्यात आले होतं ना त्याच्या संदर्भातली माहिती आहे. आता मुद्दा येतो मग पॉलिटिकल पार्टीच्या बाबतीमध्ये, जसं मग अमेरिकेमध्ये कशा प्रकारचं डोनेशन असेल तर अमेरिकेमध्ये एक त्यांचा फंड क्रिएट केला जातो आणि त्या फंडमध्ये जसं प्रेसिडेंटचा फंड राहतो आणि त्याच्यामध्ये इलेक्शनसाठी अमाऊंट जास्ती ना ते नागरिकांच्या माध्यमातून, कंपन्यांच्या माध्यमातून डोनेट केली जाते आणि त्याच्यामध्ये पण खूप ट्रान्सपरन्सी राहते. तसं इंडियामध्ये ट्रान्सपरन्सीच्या बाबतीमध्ये थोडा काय तो क्वेश्चन मार्क होता आणि त्या दृष्टिकोनातूनच इलेक्ट्रल बॉन्ड चालू केलं होतं, पण त्याच्या पाठीमागं पण आणखी भरपूर म्हणजे करप्शन सिच्युएशन्स क्रिएशन दिसत होत्या आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टच्या माध्यमातून काय केलेलं आहे तर ही ॲक्शन घेतलेली आहे बघा. ठीक आहे, तर अशा प्रकारची काहीतरी महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. तुमच्या जवळच्या मित्रांच्या बरोबर नक्कीच शेअर करा जेणेकरून त्यांनाही याच्या संदर्भातली माहिती कळेल आणि अशा प्रकारच्या नंबर ऑफ व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी इथं थांबतो. जय हिंद मित्रांनो.